नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डी मराठी यूट्यूब चॅनलला. तर आज आपण अनोख्या रहस्याबद्दल माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान विष्णूंच्या 108 प्रमुख मंदिरांपैकी पद्मनाभ स्वामी मंदिर आहे. त्याच्या स्थापत्यशैली आणि वास्तुकलेवर विशेष लक्ष दिले गेले. यामुळे दक्षिण भारतातील उत्कृष्ट वास्तुकलेच्या उदाहरणामध्ये या मंदिराचा समावेश होतो. या मंदिराची स्थापत्यशैली गोपुरम द्रविड आहे. पद्मनाभ स्वामी मंदिर हे दक्षिण भारतातील स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा असून 7 मजली उंच आहे. गोपुरम कलाकृतींनी सजवलेला आहे. मंदिराचे 30 मीटर उंच आणि 7 मजली गोपुरम द्रविडियन शैलीत बांधले गेले आहे, तर उर्वरित वैशिष्ट्ये केरळ शैलीतील असल्याचे दिसते. मंदिराजवळ एक तलाव देखील आहे, जो पद्मतीर्थ कुलम म्हणून ओळखला जातो. मंदिराचे बांधकाम द्रविड आणि केरळ शैलीतून दिसून येते. हे मंदिर केरळमधील प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे. केरळच्या संस्कृती आणि साहित्यांचा अनोखा संगम मंदिराच्या रचनेमध्ये आहे. एका बाजूला खळखळणारा अथांग समुद्र आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम घाटातील पर्वतांचे अद्भुत नैसर्गिक सौंदर्य, या सर्वच गोष्टी कमालीच्या आहेत. मंदिरावर असलेली बांधकामातील कारागिरी कोणालाही मोहात पाडणारे आहे. मंदिराच्या गर्भगृहात भगवान विष्णूंची भव्य मूर्ती विराजमान आहे. ती शयन मुद्रा अवस्थेत आहे. म्हणूनच या मंदिरास अनंत शयनम आणि अनंत पद्मनाभ मंदिर असेही म्हटले जाते. हे मंदिर पाहण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. या मूर्तीमध्ये भगवान विष्णू शेषनागावर निद्रावस्थेत विराजमान आहे. भगवान विष्णूंच्या विश्रांतीच्या अवस्थेला पद्मनाभ म्हणतात आणि या रूपात विराजमान झालेले भगवान पद्मनाभ स्वामी म्हणून ओळखले जातात. केरळची राजधानी तिरुवनंतपुरमचे नाव अत्यंत नावाच्या परमेश्वराच्या नागाच्या नावावरून पडले आहे असे मानले जाते. त्रावणकोरचे महाराजा अनिझम थिरुनल मार्तंड वर्मा यांनी हे मंदिर भगवान विष्णूला समर्पित केले होते. सोबत पूर्ण राज्य भगवान विष्णूंच्या चरणात समर्पित केले होते. भगवानालाच राजा घोषित केलं होतं. भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर राजाने ही शपथ घेतली होती की आपण आणि आपल्या भावी पिढ्या इथल्या भक्तांच्या सेवेत समर्पित राहील, असा उल्लेख इतिहासात आहे. शतकानुशतकापासून या मंदिरात भगवान विष्णूंची पूजा कायम आहे. मंदिराचा भव्य इतिहास, स्थापत्य सौंदर्य, सुवर्ण स्तंभ आणि खजिन्यांच्या तिजोरी रहस्य यासाठी प्रसिद्ध पद्मनाभ मंदिर आहे. वैष्णव पंथांसाठी या स्थानाला खूप महत्त्व आहे. या मंदिरात सातवा दरवाजा सापांनी सुरक्षित ठेवला आहे, त्यामुळे आजपर्यंत कोणीही ते उघडू शकले नाही असे मानले जाते. पद्मनाभ मंदिराचा सातवा दरवाजा वॉल्ट बी नावानेही ओळखला जातो. वॉल्ट बी दरवाजावर सापांचे कोरीव शिल्प आहे असे मानले जाते. येथे लपलेल्या खजिनांचे हे साप रक्षण करतात आणि अनेकांनी तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा विषारी सापाने डसण्याने मृत्यू झाला. प्रचंड संपत्तीमुळे मंदिर नेहमी चर्चेत राहते आणि यासोबत या मंदिराशी एक गोष्ट जोडली गेली आहे, जी आजपर्यंत एक रहस्यमयच राहिलेली आहे. या जगप्रसिद्ध मंदिरात अनेक गुप्त तळघरे आहेत. त्यापैकी काही तळघरे खूप आधी उघडले आहे, परंतु एक दरवाजा आहे जो उघडणे अशक्य आहे. तो उघडणे कोणालाही शक्य नाही. यामागे कोणते खोल रहस्य दडले आहे हेही कुणी सांगू शकत नाही. भगवान विष्णूला समर्पित असलेल्या या मंदिरात देवाची एवढी मोठी मूर्ती आहे की ती मंदिरात बांधलेल्या तीन दरवाजातून दिसते. पहिल्या दरवाजातून मूर्तीचे मस्तक दिसते. मध्यभागी असलेल्या दरवाजातून भक्तांना देवांची नाभीतून उमललेली कमळ आणि शेवटच्या दरवाजातून पाय दिसतात. या मंदिरात अशा तिजोऱ्या आहेत ज्यांना A, B, C, D, E आणि F अशी नावे आहेत. 2014च्या अहवालात असे सांगण्यात आले आहे की येथे आणखी दोन तळघरे आहेत ज्यांची नावे वॉल्ट जी आणि वॉल्ट एच होती. या तळघरामध्ये लाखो सुवर्ण मुद्रा, सोने, चांदी आणि हिरे रत्न सापडले आहेत. त्यांची किंमत अब्जावधीमध्ये आहे. वॉल्ट बी यास निलावर किंवा कल्लारा असेही म्हणले जाते. हा दरवाजा शापित आहे आणि तो उघडला गेला तर काही अशुभ घडेल. या मंदिरात भृगुमुनी आणि मार्कंडेय मुनी, गरुड, नारद, तंबुरी, एक खगोलीय संगीतकार सूर्य, चंद्र, सप्तश्री, मधु आणि कैटभ दोन राक्षस यांच्या मूर्ती आहेत. मंदिरात 776 किलो वजनाच्या सोन्याच्या वस्तू चोरी झाल्याची माहिती समोर आली होती. या वस्तूंची किंमत 186 कोटी रुपये आहे. 1988मध्ये सोन्याच्या वस्तूंपैकी 396 वस्तू राहिल्या आहेत असे म्हटले जाते. मार्तंड वर्मा राजाने पोर्तुगाली समुद्री बेडे आणि त्यांच्या खजिनावरही कब्जा केला होता. युरोपीय लोक खास करून काळी मिरीसाठी भारतात येत होते. त्रावणकोराने या व्यवसायावर संपूर्णपणे कब्जा केला होता. मसाल्यांच्या व्यापारातून राज्याला खूप फायदा झाला आणि ही संपत्ती या मंदिरात ठेवली आहे. रहस्यमयी दरवाजा लाकूड आणि साखळ्या किंवा लोखंडी बोल्ट वगैरे वस्तूंनी बंद केला नाही, तर काही खास मंत्रांच्या उच्चाराने बंद केला आहे. काही ऋषींनी नागपाशम सारख्या शक्तिशाली मंत्रांनी दरवाजा बंद केला आहे. आता गरुड मंत्रांचे योग्य उच्चारण करणारा ज्ञानीच हा दरवाजा उघडू शकतो असे म्हटले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.